नमस्कार, मी समाधान वनसाळे, तेज महाराष्ट्र वार्ता आणि lok news मध्ये आपलं स्वागत आहे. पंढरपूर नगरपालिकेच्या संदर्भामध्ये आता सध्याच्या चळवळी स्वरूप म्हणावं लागतील, कारण की प्रत्येक वार्डामध्ये जे जे त्या उमेदवाराच्या ज्या काय घडामोडी आहेत किंवा जे जे उमेदवार प्रत्येकाला जाऊन भेटतोय, तशाच पद्धतीनं आपण या ठिकाणी म्हणतात तर व्यासनारायण नगरमध्ये आपण आलेलो आहोत. तर या ठिकाणी जे काय उमेदवार आहेत त्या उमेदवारांच्या संदर्भामध्ये कशा पद्धतीनं नागरिकांमध्ये काय भावना आहेत किंवा काय भावना व्यक्त करणार आहेत किंवा कामासंदर्भात असतील किंवा जे आता ज्या या ठिकाणी जे काय उमेदवार उभं राहिलेत त्यांच्या संदर्भामध्ये जे इथली काय नागरिक लोक आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. त्या साईडला जी काय व्यासनगर नारायण झोपडपट्टी आहे या वार्डातील काय समस्या आहेत किंवा कशा लोकांची भूमिका आहे. काकू नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
माझं नाव रुक्मिणी रामचंद्र लोखंडे.
बर, कुठले कुठले उमेदवार उभा आहेत माहित आहेत काय?
बोलतो.
हा?
त्याची बायकोच माहिती आहे आम्हाला तेवढे आता सध्याला.
हा? बर.
आम्ही त्यांच्याच मागं उभे आहे.
बर, काय काय काम काय केली त्यांनी आता?
काम आम्हाला जसं आम्ही इथं आहे तसं आम्हाला त्यांचाच आधार आहे आणि सगळं आम्हाला नळापासनं रोडपासनं झालं तर गणपतीच्या आणि देवी बसवल्यावर सगळे त्यांनी मोरवून करतात.
बर.
आम्ही त्यांच्या मागं आहे.
बर, ह्या अजून काय अशी महिला संदर्भात काय कामं केलीत का?
केले की.
बर.
खूप केले आम्हाला, म्हणजे असं सांगता पण येत नाही जास्त लय.
बर.
ते कसले काय काय गेल्या वेळेला फोन पेच केलं, परत ना ह्या वेळेस ते कसलं आधार कार्डाचं केलं, ते काय केलं बाई ते आधार कार्ड.
बर, मला सांगा की ज्यावेळेस ह्या व्यासनगर नारायण झोपडपट्टीमध्ये नदीचं पाणी जास्त प्रमाणामध्ये येतं त्याच्या वेळेस कोण मदतीला येतं तुमच्या?
हा, ते आमच्याकडे हेच आहे ते सगळे सुनता ते येते ती, झाले तर भरतभाऊ असते ती संघ आमच्या आणि रात ना दिवस तिथंच थांबून राहते आमच्यापाशी.
बर. हा. हा. बर. दुसरे कुठले उमेदवार उभा आहेत माहित आहेत का?
नाही नाही, मी जास्त नाही कुठं जात.
बर, पंढरपूरचा विकास कसा झाला पाहिजे असं वाटतंय तुमच्या या वार्डाचा आणि पंढरपूरचा विकास कसा झाला असं वाटतं तुम्हाला पाहिजे?
आम्हाला विकास म्हणजे चांगला झाला पाहिजे असं की आमची पण इच्छा आहे की त्यांनी आपल्याला मोहर एवढं करतात ना, तरी पण आता त्यांच्या मागं आम्ही हाय म्हणून त्यांचं चांगलं व्हावं.
तर हे तुमचा 3 नंबर वार्ड जे आहे, बरोबर, तर इथला जो उमेदवार आहे त्या उमेदवाराकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत की नेमक्या महिलांसाठी जे काय व्यवसाय किंवा छोट्या गोष्टी आहेत ते काय करायला पाहिजे?
जे महिला अशिक्षित आहेत किंवा रोज रोजंदारीवर जाते त्यांच्यासाठी त्यांनी काहीतरी करावं अशी आमची इच्छा आहे.
म्हणजे आज तुम्ही तुमच्या स्वतःच्या पायावर उभा राहिला म्हणा, कारण की छोटासा व्यवसाय तुम्ही या ठिकाणी केलेला आहे, तुमचा हा दुकानाचा व्यवसाय आहे, तशाच पद्धतीने महिलांना केलं पाहिजे.
हा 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 हा. हो हो,
पण आता तुम्हाला असं कुठलं वाटतं की वार्ड क्रमांक जो 3 आहे त्या 3 वार्ड क्रमांकामध्ये कुठला उमेदवार तुम्हाला वाटतं की हे प्रश्न सोडवतो?
केलं पाहिजे. हे हर्षदा माने सोडवू शकते असा आम्हाला विश्वास आहे.
बर, विश्वास आहे. अजून काय कामं करावं तिने असं वाटतं तुम्हाला?
तेच की महिलांसाठी म्हणा, लहान मुलांसाठी म्हणा, त्यांनी करावं असं आमची इच्छा आहे.
तर जे काय आता छोटे मोठे व्यवसाय करणारे आहेत आणि त्यांनी असं त्यांचं मत आहे की ते व्यवसाय करत असताना आपल्यासोबत देखील बऱ्याच महिला व्यवसाय संदर्भात आल्या पाहिजे. व्यवसाय आल्यानंतर कुठंतरी महिलांच्या हाताला काम मिळलं जातं आणि काम भेटल्यानंतर कुठंतरी त्या कुटुंबाची कुटुंब सुधारतं आणि कुटुंब सुधारल्यामुळे कुठंतरी वार्ड सुधारतो. बरोबर आहे त्यांच्या पद्धतीनं. काकू नमस्कार.
नमस्कार.
काय वार्डात काय सुविधा झाल्या पाहिजे किंवा काय?
आता उभारल्या तर हर्षदा सोनू माने 3 नंबर वार्डात चांगलं काम करावं, लक्ष द्यावं सगळ्याकडे, झोपडपट्टीकडं, आणि त्यांनी करतात अशी आमची इच्छा आहे.
बर बर बर. काय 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 करते तर काय नाही?
काय सगळे काम करावं, पोरांकडे ह्याच्याकडे लक्ष, महिला काही बिगर कामाच्या येतात त्यांची काय सोय करावं अशी इच्छा आहे आणि त्यांनी करायचं घ्यायचं असं आमचं मन बोलतंय.
बर. आता तुम्हाला या वार्डामध्ये अजून काय तुम्हाला सुखसुविधा पाहिजे की जे अजून झाले नाहीत वगैरे असं वाटतं तुम्हाला?
सुखसुविधा तर झाल्या, तर अजून काय तर काही लोकांना घरं नाही तर आमची इच्छा आहे त्यांनी असं करतात म्हणून आमच्या मनाला शाश्वती आहे.
बर
म्हणून की आम्ही त्यांच्या ह्याच्यावरच आम्ही जबाबदारी टाकलेली आहे.
बर.
इच्छा आहे आमची त्यांनीच निवडून यावं.
तर जबाबदारी टाकलेली आहे, इच्छा आहे, परंतु कामाच्या ह्याच्यातून पण माणूस ओळखला जातोय. अशा संदर्भामध्ये असे आहे. तर महिला सर्वात जास्त आता बघितलं तर महाराष्ट्र शासनाने किंवा या निवडणूक आयोगाने बऱ्याच ठिकाणी महिलांना प्राधान्य दिलेलं आहे. असं या ठिकाणी काय समस्या आहे आणि कुठल्या उमेदवाराला जास्त पसंती आहे महिला संदर्भामध्ये? कारण की महाराष्ट्र शासनाने या निवडणूक आयोगाने महिलांच्या सर्वात जास्त प्राधान्य दिलेलं आहे कुठंतरी आणि त्या अनुषंगानेच आपण महिलांशी प्रश्न विचारणार आहोत की नेमकं काय या वार्डामध्ये कसं काय. नमस्कार,
नमस्कार.
काय नाव आजी तुमचं?
हा, कुणाचं?
तुमचं नाव काय?
जाय बाय.
जायबाय.
हा
बर बर. वार्डात कोण उभा राहिले माहिती आहे का?
हा.
कोण आहे?
सोनूबाई, सोनूची बायको.
होय. बर.
हा.
पेन्शन वगैरे कुठली येते का तुम्हाला? असं मिळतं?
काय नाही, काय नाही, काय नाही.
बर
आता आजारी पडले तर कोण नाही.
बर.
आता सोनूला म्हणले दवाखान्यात
नेते का मग?
नाही.
बर. तर मग आता म्हणजे वयस्कर मंडळी आहे तर त्याच्यामुळं काय त्यांच्या पद्धतीनं ती बोलतात वगैरे. काकू नमस्कार, काय नाव?
नमस्कार. सरला दीक्षित.
बर. या वार्ड तुमचा जो वार्ड आहे 3 क्रमांक, तर त्याच्यामध्ये कुठले कुठले उमेदवार उभा आहेत तुम्हाला माहिती आहेत का?
हर्षदाताई.
कोण हर्षदाताई
हर्षदाताई माने.
करण्यासाठी,
हां, चांगलं
आहे का ते?
चांगलं करण्यासाठी.
करण्यासाठीच आहे ते.
बर. काय करण्यासाठी?
हा, चांगलं करण्यासाठी.
बर.
बरं, महिलांबद्दल अजून काय प्रश्न आहे की महिलांबद्दल ते सुटले पाहिजे?
महिलांचे चांगले म्हणजे जे जे काय प्रश्न असतील ते सोडले पाहिजेत.
बर.
बस.
काकू नमस्कार. काय नाव?
सुनीता कडलास.
बर, काय वार्डाचा कसा विकास झाला पाहिजे?
चांगला झाला पाहिजे सगळा.
बर, आता वार्डामध्ये कोण उभा आहे माहिती आहे का?
सोनू तात्याची बायको.
बर, काय कामं केलीत त्यांनी?
करते सगळं जे आहे ते गल्लीत.
सगळे. नमस्कार.
मी संध्या रमेश कानडे. आणि आम्ही 3 नंबर वार्डातून आहे आता. आता आमच्या 3 नंबर वार्डातून हर्षदा सोनू अमित माने ह्या उमेदवार उभा राहिलेले आहेत. आता त्यांच्याकडून चांगलं काम होईल, काम करतील अशा अपेक्षा आहेत. आणि लेडीज असल्यामुळे आम्हाला जरा त्यांच्यापर्यंत काय असतील तर अडचणी मांड.
आयुष्यमान कार्डाचे ते आणले होते सुविधा, पुन्हा आधार कार्डाचं, पुन्हा ते कामगार योजनेचं आणलं होतं. आमची इच्छा एवढीच आहे, त्यांनी उभारलेले आहेत, शिकलेले वकील आहेत, येवं असं आमची इच्छा आहे.
महिलांसाठी जे काय प्रश्न वाटतात वार्डामध्ये तुमच्या, काय असे प्रमुख प्रश्न कुठले आहेत तुमचे?
आमच्यासाठी करते त्यांनी काय म्हणाल ते म्हणजे असं.
नाही, ते करतेत बरोबर आहे, पण अजून महिलांसाठी काय प्रश्न आहेत तुम्हाला वाटतं की हे प्रश्न सुटले पाहिजे महिलांना?
हा.
काय
महिलांना काम धंदे नाही, काय नाही, काय तर करावं महिलांसाठी त्यांनी. महिला अशा बसून आहेत तिथं, मग ते करतात महिलांसाठी पण सोनू तात्या करतात, सांगितल्यावर करतात सोनू तात्या. हा, महिलांसाठी पण करतात त्यांनी काय.
हा.
तर नमस्कार.
नमस्कार सर.
काय नाव?
अश्विनी श्याम कांबळे.
बर, पंढरपूर नगराध्यक्षपदी महिला आहेत, कोण आहेत माहित आहेत का?
श्यामलताई शिरसट. त्यांनी नगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरलेला माहिती आहे मला.
बर, पण आता ही तुमचा वार्ड जे आहे क्रमांक 3, त्याच्यामध्ये कुठला उमेदवार उभा राहिले ते तुम्हाला माहिती आहे का? कोण आहेत?
हर्षदा अमित माने.
बर, तिने काय कामावर गेलेत?
महिलांसाठी करतात आहेत आमच्या बोलण्यात चालण्यात, म्हणजे काय तक्रार असली तर सांगितले तरी योग्य निर्णय घेऊन करते त्यांनी.
बर, आतापर्यंत या वार्डामध्ये काय विकास राहिलाय की जे करायला पाहिजे, महिला संदर्भात असतील किंवा कुटुंबाचा असेल किंवा रस्त्याचा असेल, काय काय विकास राहिला नेमका?
नाही, रस्त्याचे ते कामं व्यवस्थित आहेत सगळे.
बर, ज्यावेळेस या वार्डामध्ये पलीकडल्या साईडला बघितलं तर नदी आहे, नदीमध्ये पाण्याचे प्रमाण जास्त वाढल्यानंतर वार्डामध्ये पाणी येते किंवा ते घरं बाधित होतात, तर त्यासाठी मदत करायला पाहिजे किंवा त्यासाठी काय केलं पाहिजे त्यांनी?
येतात हर्षदा अमित माने येतात, अमित माने सर येतात. महिलांसाठी किंवा जे पाण्यात घर आहे त्यांचे पूर्ण व्यवस्था दुसरीकडे करण्यासाठी येतात त्यांनी.
बर, आता महिला म्हणून तुम्हाला वाटतं की कुठल्या उमेदवाराला तुम्ही पसंती द्याल किंवा ही उमेदवार आम्हाला पाहिजे असं?
हर्षदा अमित माने.
तुमचे सगळे प्रश्न सोडू शकतात का?
हो, सोडू शकतात.
तर अशा पद्धतीनं कुठंतरी महिला असतील, महिलांसाठी महिलाचे प्रश्न सोडवण्यासाठी महिला उभी आहेत. तर जे काय महिलांचे प्रश्न असतील ते सुटले पाहिजे. महिला सक्षम झाल्यानंतर कुठंतरी कुटुंब सक्षम होतं आणि कुटुंब सक्षम झाल्यानंतर कुठंतरी वार्ड सक्षम होतो. वार्ड सक्षम झाल्यानंतर कुठंतरी तो तालुका, जिल्हा, गाव सक्षम होतं. तशाच पद्धतीनं या वार्डामधले जे काय उमेदवार असतील किंवा जे उभा राहिलेले असतील त्यांनी सामान्य माणसांची कामं केली पाहिजे, वार्डाची कामं केली पाहिजे, असं ह्या लोकांचं मत आहे. या ठिकाणी थांबतोय. धन्यवाद.